नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मराठवाड्यातील सकल महादेव कोळी जमातीचे आमरण उपोषण. परभणी महादेव कोळी समाजाचे उपोषण. कोळी जमातीला आदिवासी विभागाचा तीस ऑक्टोबर दोन हजार अठराचा शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी, अनुसूचित क्षेत्रप्रमाणे महादेव कोळी मल्हार कोळी जमातीच्या जुन्या कोळी नोंदी मान्य कराव्यात यासह विविध मागण्यासाठी बालाघाटातील अनुसूचित जमाती सेवा संघातर्फे काशीनाथ भंडारवाड, रेखडगेवार सर, भागवत कानोडे, अच्युत सोंगे, गणेश चाकोटे, रमेश सुरोशे आदींचा समावेश आहे. उपोषण मैदान या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महादेव कोळी मल्हार कोळी जमातीतील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
हा आपल्या जातीच्या प्रश्नांसाठी इथं झटत आहे आणि जात वैधता एका घरात असताना आता त्याच्या वडिलाला जर जात वैधता मिळाली असेल तर दुसऱ्या त्याच्या मुलाला जात वैधता नको का? पाहिजे का नाही? मिळालीच पाहिजे. त्याची आजोबाची जर जात वैधता प्रमाणपत्र असेल तर त्याच्या नातवाला जात वैधता प्रमाणपत्र मिळालं पाहिजे का नाही? आणि असं असताना सुद्धा असं घटनेत पण आहे की रक्ताच्या रक्तातील नातेवाईकांना जात वैधता प्रमाणपत्र मिळतच, पण.
त्याच्यामुळेच त्या सरकारला काहीच आपल्या कोळी समाजाचं काहीच वाटत नाहीये. पण मला असं खरंच मी माझी मुलगी आता शिकायला आहे, मी माझ्या मुलीसाठी एवढी परेशान आहे. आमच्या भावकीची व्हॅलिडिटी लावून सुद्धा माझ्या मुलीची भेटत नाही. मी हायकोर्टामध्ये पंधरा दिवसाला चक्कर मारते, मला वकील सुद्धा वेळेवर भेटत नाही. मी दिवसभर तिथं थांबते. मला क- असं वाटतंय की खरं खरं कधी कधी आपण ह्या समाजामध्ये जन्म घेऊन काय चुकी केली आ, पण कशामुळे मला असं वाटतंय कुठं.
पालकमंत्री आले आणि गेले म्हणजे आपला प्रश्न मिटला असं नाही. जोपर्यंत त्या पालकमंत्र्यांनी या ठिकाणी येऊन आपल्याला आश्वासन देत नाहीत आणि तुमचा प्रश्न आम्ही या या पद्धतीनं सोडवू असं लेखी आश्वासन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचे उपोषणकर्ते उपोषण संपवणार नाहीत, एवढं मी आपल्या सर्वांना सांगतो. आणि यापुढे आणखीन जे कोणी बोलणार आहे त्यांनी येऊन आपले विचार या ठिकाणी मांडावेत.
माननीय जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे कोळी महादेव व कोळी मल्हार जमातीला महाराष्ट्र शासनाकडून ज्या होणाऱ्या या ठिकाणी जाचक अटी आहेत त्या जाचक अटी त्यांनी शिथिल कराव्यात. आमच्या ज्या शिकलेल्या मुलाबाळांना या ठिकाणी जमातीचं कोळी महादेव जमातीचं प्रमाणपत्र देते वेळेस एकोणीसशे पन्नासच्या पुराव्याची मागणी करून एस डी ओ या ठिकाणी आमचे प्रमाणपत्र या ठिकाणी रोखून ठेवतात. तसेच आमच्या रत्न नात्यातील कोळी महादेव जमातीचे वैधता प्रमाणपत्र असताना सुद्धा या ठिकाणी आमच्या मुलांना या ठिकाणी महादेव कोळी महादेव जमातीचे प्रमाणपत्र दिल्या जात नाही. ही स्थापत्याची या ठिकाणी वागणूक आहे. आणि तसेच आमचे या ठिकाणी संभाजीनगर या ठिकाणी जे जात प्र, प्र, प्रमाणपत्र पडताळणी समिती आहे, ही समितीसुद्धा आमच्या या ठिकाणी गेलेले प्रकरणं या ठिकाणी प्रलंबित ठेवते आणि आम्ही जर त्यांना या ठिकाणी वेळोवेळी संपर्क केला असता ते आम्हाला या ठिकाणी तुम्ही बोगस असल्याचा या ठिकाणी आमच्यावर ठपका ठेवते. ही आमच्याकडं न्याय आम्हाला दिला जात नाही, आमच्यावरती अन्याय केला जातो. तर आम्हाला या महाराष्ट्र शासनाने जसे अंध गोंड भिल्ल या जमातीला घरपोच पोस्टाद्वारे जे जमातीचे वैधता प्रमाणपत्र दिले जाते त्याच पद्धतीनं आम्हाला कोळी महादेव कोळी मल्हार जमातीला या ठिकाणी प्रमाणपत्र दिले पाहिजेत. आम्ही या ठिकाणी पूर्वी निजाम स्टेटच्या हैदराबाद संस्थांमध्ये होतो. या ठिकाणी आमची कोळी महादेव व कोळी मल्हार अशी नोंद आणि मूळ वसतिस्थान या ठिकाणी बालाघाट डोंगररांगा गोदावरी पट्ट्यामध्ये असल्याचे पुरावे आम्ही या ठिकाणी प्रदर्शित केलेले आहेत. या पुराव्यांचं या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने वाचन करावं आणि आमच्यावर ज्या लादलेल्या अटी आहेत त्या पूर्ण या ठिकाणी अटी कमी कराव्यात. आणि पश्चिम महाराष्ट्रामधले ज्या कोळी नोंदी असताना सुद्धा मधुकर पिचड, गोविंद गारे तसेच त्या ठिकाणचे असलेले सगळे कोळी महादेव जमातीच्या लोकांना कोळी नोंदी त्यांच्या रेकॉर्डवर असताना त्यांना कोळी महादेव कोळी मल मल्हार जमातीचे वैधता प्रमाणपत्र व जात प्रमाणपत्र दिल्या जाते. तोच निकष या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने आम्हाला लावावा व टी आर टी आयला या ठिकाणी जात पडताळणी समितीला आदेश द्यावेत अशी या ठिकाणी आमची एकमुखाने मागणी आहे.
महादेव कोळी आणि मल्हार कोळी जमातीच्या बाबतीमध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे. कारण मराठवाड्यातील महादेव कोळी मल्हार कोळी जमातीचं टी आर टी I आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था यांनी अद्याप संशोधन केलेलं नाही. त्यामुळं एकोणीसशे पन्नास पूर्वीचे मराठवाड्यातील जे महादेव कोळी मल्हार कोळी जमातीचे जे पुरावे आहेत त्या पुराव्याच्या अनुषंगानं आम्ही एक बॅनर तयार केले. त्या बॅनरमध्ये हा म मजकूर आहे की हैदराबाद राज्यामध्ये कोळ्यांच्या केवळ दोन उपजाती आढळतात, ते म्हणजे महादेव कोळी आणि मल्हार कोळी. आणि जात पडताळणी समिती ह्या आमच्या सगळ्या पुराव्यांचा विचार करत नाही. त्यांना त्यांचं कर्तव्य आणि जबाबदाऱ्या एका शासन निर्णयानं जाहीर केलेल्या आहेत आणि त्या शासन निर्णयानुसार अनुसूचित जमातीचे प्राचीन दुर्मिळ संदर्भ ग्रंथ त्यांनी त्यांच्या प्रकरणामध्ये वापरून आम्हाला वैधता प्रमाणपत्र द्यायचं आहे, परंतु ते कर्तव्यामध्ये कसूर करतात, कर्तव्य बजावत नाहीत. त्या जी आरची पूर्णपणे अंमलबजावणी करावी आणि आमचे सगळे पुरावे हे आमच्या जात पडताळणीच्या प्रकरणामध्ये वापरावेत. टी एस पी आणि शेड्यूल एरियामध्ये जसं की कोळी नोंदीवरून त्यांना वैधता प्रमाणपत्र दिलं जातं, तसं मराठवाडा बालाघाट डोंगररांगा हे महादेव कोळींचं परंपरागत वस्ती स्थान असल्यामुळं आम्हा आमच्यासुद्धा त्यावेळेसच्या कायद्याने झालेल्या कोळी नोंदी मान्य कराव्यात. कोळी नोंदीवरून आम्हाला वैधता प्रमाणपत्र देण्यात यावं. कोळी नोंदीवरून प्रकरण आमचं वैध करू नये या संदर्भात शासन स्तरावर शासनानं आदेश द्यावेत म्हणून माननीय मुख्य मुख्यमंत्री साहेबांना माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि जिल्हाधिकारी स्तरावरच्या आमच्या जातीच्या प्रमाणपत्राचा आणि प्रकल्प कार्यालय कळमनुरीच्या अंतर्गत शबरी घरकुल आणि वैयक्तिक लाभाच्या योजना संदर्भामध्ये आमची चर्चा झालेली आहे. साहेबांनी अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिला असून मला तुमच्या मागण्या समजल्यात. परत एकदा तुमच्यासोबत चर्चा करायला मला आवडेल आणि ह्या संदर्भामध्ये मी शासन स्तरावर पाठपुरावा करेल. तुमचा विषय समजून घेतला असं साहेबांनी आम्हाला या सांगितलेलं आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.